तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणातून कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक संगमनेरातील पहिले रूट कॅनल स्पेशालिस्ट एम डी एस डॉक्टर शुभम प्रकाश गोडगे घेऊन आलेत स्माइल डेंटल केअर सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर वेदनारहित उपचार हाच आमचा विचार तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या ठिकाण स्माइल डेंटल केअर दुसरा मजला टॉप टेन इम्पिरियल नाशिक पुणे रोड संगमनेर संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट आम्ही तीस वर्ष नगरपालिका डॉक्टर यांच्या नेतृत्वाखाली आणि टीमना काम केलेलं आहे आणि काम अत्यंत सुंदर झालं हा आत्मविश्वास आमचा आहे वोट ठेवायला जागा नाही इतकं काळजीपूर्वक काम केलेलं आहे सत्तावीस कोटी रुपयाचे निनाळे पक्षीचं केंद्र शासन आणि राज्य शासनाचे घेतलेले आता इतकं चांगलं काम केल्यानंतर डॉक्टर विश्वास आमच्यावरच ठेवणार आणि आणखी चांगलं काय करता येईल आणि असं असतं की कोणतंही काम केल्यानंतर एका स्टेपला आपण केल्यानंतर त्याची गुणवत्ता आणखी चांगली करणं ही जबाबदारी असते आम्ही याच्या पुढची गुणवत्ता जी आहे एक आदर्श शहर सुंदर शहर आदर्श शहर शांतता आणि बंधुभावाचं शहर हे निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू आम्ही यशस्वी काही बिघडवण्याचं काम झालं का गेल्या वर्षभरामध्ये आता हे खरं म्हणजे तुम्ही पत्रकार मंडळी आहे तुम्ही पाहिलं पाहिजे ऑब्झर्व केला थर्ड पार्टी म्हणून पाहिलं पाहिजे की किती गोंधळाचे वातावरण कशा अंमली पदार्थाचा हायदोस कशा पद्धतीने गुंडगिरी वाढली थेट ना सगळं शहर कसं झाकून टाकलं गेलं विद्रूप केलं गेलं ह्या अनेक गोष्टी वर्षभरामध्ये अनुभवायला आल्या आणि मला कधी कधी असं वाटतं की बरं झालं लोकांना हे समजलं पाहिजे की चुकीचं वागणारे कसे चुकीचं वागत असतात त्यातून किती गोंधळाची अवस्था निर्माण होऊ शकते एक घर आहे आमचं शहर एक कुटुंब आहे आमचं गुन्हा गोविंद नांदलं पाहिजे असं वाटणारे आम्ही आहोत जे, आम जे पवित्रता घरामध्ये आपण ठेवतो ती आमच्या शहरामध्ये असली पाहिजे असं आम्हाला वाटतं आणि दुर्दैवानं ते घडलेलं नाही वर्षभरामध्ये खूप वेगळे कटु अनुभव आमच्या सर्व लोकांनी घेतले कुणी एखाद्यानं म्हटलं कि चला हे साथी झाले विक्रूप होतोय शहर त्याला शिविगाळ केली गेली के इथपर्यंत झालं हे तर आश्चर्यकारक गोष्टी घडलेल्या आहेत निवडणुकीच्या तोंडावरती मतानाच्या आणल्या दिवशी कुठेतरी निवडणूक आयोग निर्णय घेतो आणि अनेक ठिकाणच्या निवडणुका स्थगित केल्या जातात हे तर लोकशाहीमधले अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे खरं म्हणजे हे जे सगळे स्वतः पक्ष असो लोकशाही आहे इथे काही व्यक्तिगत द्वेषाचं काही कारण नाही ही जे प्रक्रिया असते ती निर्वेद असली पाहिजे निकोप असली पाहिजे निर्दोष असली पाहिजे साधा निर्दोष कार्यक्रम जाहीर करू शकत नाही असा जो निवडणूक आयोग आहे त्याच्यापेक्षा काय दुर्दैव असू शकत आणि माझं मत वेगळंय कुणीतरी मंत्रालयातला पीए कार्यक्रम बनवतो आणि निवडणूक आयोग तो, तो जाहीर करतो असं माझं स्पष्टपणे मत आहे नाही तर निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत उच्च आय एस ऑफिसर आहेत सिनियर आहेत ते त्यांनी आयुष्यभर निर्णय निवडणूक हाताळलेले आहेत त्याला सगळे त्याच्यात ते फायदे तोटे कशा पद्धतीने असतात कोणते दोष असतात कोणते गुण असतात सगळं माहिती आहे असं असतो कसं शकत त्याला कारण कुणीतरी मंत्रालयात पीएन कार्यक्रम बनवला आणि तो लावून टाकला कारण यांना ते बंधन होत हे माझं अत्यंत स्पष्टपणे मत आहे निवडणूक आयोग हा आता कोणातरी सत्तेचा गुलाम झालेला आहे हा जो आरोप आहे तो अत्यंत खरा आहे अत्यंत खरा आहे रोज झाले तर मुख्यमंत्री असं आहे की स्वतःवरच बालट जाण्याकरता ते काळजी घेत आहेत बाकी याच्या अशा काही नाहीये याच्यामध्ये हस्तक्षेप आहेच आहे अनेक गोष्टी आपण पाहिलं की अनेक दोष आम्ही मतदार याद्यांमध्ये दाखवले असताना सुद्धा ते दूर करण्याचा अधिकार नाही असं तहसीलदार आम्हाला उत्तर देतो मग हे कशामुळे करतोय तो हे का दोष दूर होत नाही याच्यातले हे सगळं काही आहे याच्यात शासकीय हस्तक्षेप जो आहे सत्तेचा हस्तक्षेप शासकीय म्हणत नाही सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप हे शंभर टक्के कारणी झाली तर त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे पुढच्या निवडणुकांवरती त्यामुळे तुम्हाला काय वाटतं उद्या झाली पाहिजे की उद्या झाली पाहिजे या मताचा मी एवढ्या करता आहे की एकवीस दिवस पडल्यावर एकतर ईव्हीएमच्या बाबतीत शंका संपूर्ण देशाला आहे आम्हाला आहे जे काही करू शकतात कालच राहत्याला जो गोंधळ घातला गेला ईव्हीएम बदल करण्यात आले म्हणजे एक युए्ट दाखवल्यानंतर दुसऱ्या युए्ट ठेवण्यात आले हे लोकांनी ओळखलं तिथं लोक साधी साधी माणसं आहेत प्रचंड मोठ्या सत्तेच्या विरुद्ध लढणारी साधी माणसं तिथं ते त्यांनी ते भांडण केलं हे जे दिसतंय ना याच्यामुळे पुन्हा वीस दिवस आम्ही ते राखण कोणी करायचं कसं करायचं या सगळ्या गोष्टीचं आम्हाला काळजी वाटते आज ही चहा काल बनव कोणती नवीन आणली आहेस काय ग कालच्या चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहा पत्ती तीच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा